नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं एक अपडेट आलेला आहे आणि जस्ट मला आता एका एजंटचा कॉल आला आणि जागेवरती थांबून मी हा पोस्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बाईकसुद्धा पाहू शकता, कारण की मी एका ट्रा ठिकाणी जात असताना मला अचानक कॉल आला की सर एजंट येण्याची शक्यता आहे, आज दहा तारीख आहे आणि तुमच्याकडे जर कोणी शेतकरी बांधव असतील, माहीत असतील तर त्यांना साईटवरती चेक करायला सतत सांगा आणि हे अपडेट मला तुम्हाला द्यायचं होतं, त्यामुळं मी जेवढं होईल तेवढं तुम्हाला फास्ट देण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण काळजी घ्या. आपल्या ग्रुपवरती साडेतीनशे चारशे लोक आहेत, त्या साडेतीनशे चारशे लोकांनी दिवसातून एक दोन वेळेस ट्राय करत राहा, जेणेकरून आपल्याला कुठलीही कंपनी जरी आली तरी ती निवडण्यासाठी सोपं होऊन जाईल. व्हॉट्सअप ग्रुपमधल्या सगळ्या शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे की सतत चेक करत राहा. मी पण चेक करतोय, जसा वेळ भेटेल तसा चेक करत राहा, कारण की खूप दिवसापासून आपल्याला ही दहा ते पंधरा तारीख सांगितली होती, दहा तारखेनंतर येणार म्हणून, तर तसं अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर ओसवाल आणि जे शक्ती कंपनीचं वेंडर आहे तर त्यांचा मला सकाळी पण कॉल आलेला आहे. आता ओसवालचे जे एजंट आहे त्यांचासुद्धा मला कॉल आला होता की सर एक्झॅक्ट टाईम तर माहीत नाही, पण तुम्ही आहे ते सतत चेक करत राहा आणि टाईम आमच्यापर्यंत आला नाही, पण आज येण्याची दाट शक्यता आहे. जर टाईम आला तर मी नक्कीच तुम्हाला वेळ सांगेल. तर शेतकरी बांधवांनो, हे एक महत्त्वाचं अपडेट होतं आणि ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावं त्यासाठी माझी एक छोटीशी तळमळ आहे. आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर कोण जॉईन नसेल तर तिथे जॉईन नक्की करा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आपले मेंबर आहेत जे साडेतीनशेच्या वरती आहेत व्हॉट्सअपला, तर त्यांना मी एक अशी विनंती करतो की वारंवार आपण आपल्या ग्रुपमध्ये कुठलंही पेड प्रमोशन करत नाही आहेत, कुठल्याही एजंटचा आपण कॉन्टॅक्ट नंबर आहेत एजंटचे, पण तुम्ही स्वतः लावून बघा. आणि हे एक फ्रीमध्ये ग्रुप आहे, कुठलेही पैसे द्याय द्यायची गरज नाही. आणि जर तुम्हाला काय वाटलं तर तुम्ही कमेंट करू शकता आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक कमेंटमध्ये सुद्धा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आहे, तुम्ही तिथं फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. इतर शेतकरी बांधव आहेत जे की तुम्हाला मदत करतील. जरी माझ्याकडनं अपडेट लेट आलं तरी आपल्या ग्रुपवरती सतत जे शेतकरी बांधव आहेत ते मॅसेज टाकत असतात, प्रश्न विचारत असतात, त्याला उत्तर दुसरे शेतकरी बांधव देत असतात. तर त्यामुळं तुम्हाला तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणं मला वाटतं की चांगलं राहील, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अडचणी शेतकऱ्याच्या स्तरावरती सोडवण्यासाठी मदत होईल. लाईनमॅनचे कॉन्टॅक्ट असणारे सुद्धा शेतकरी आहेत, एजंटचे कॉन्टॅक्ट नंबर असणारे सुद्धा शेतकरी आहेत आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि जाता जाता तुम्हाला शक्य होईल तेवढं वेबसाईटवरती लक्ष ठेवा आणि नक्कीच आज येथील अशी अपेक्षा त्यांनी सांगितलेली आहे. तर आपण पण ट्राय करू, मी पण ट्राय करतोय, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.